अध्यक्ष आपल्या गावचे प्रथम नागरिक सरपंच शोभाताई, कार्यक्रम या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय परिषदेचे सदस्य असलेले माजी सरपंच, माजी चेअरमन, ग्रामपंचायतचे सर्व कर्मचारी, दर्पण दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी जो आमच्या पत्रकार बांधवांचा सन्मान आपण आयोजित केला त्याबद्दल आम्ही तुमचं मनापासून आभारही व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो. गुरुजींना म्हणजे प्रबोधन करायचं. आपल्या गावची पत्रकारिता गुरुजी जवळपास नांदेड जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रामध्ये आपल्या पत्रकार संघाचा दबदबा आणि आपला गौरव आहे. परवाला आम्ही माहूरला गेलो होतो. आमची महाराष्ट्र पत्रकार परिषदेची म्हणजे बक्षीस वितरण सोहळा आणि आमचे सर्व राज्यातले सगळे लोक आले होते. मी, ताटे पाटील, माली पाटील आणि आपले लक्ष्मण लक्ष्मण भिसे आम्ही एवढे जण त्या ठिकाणी गेलो होतो. तर त्या अधिवेशनामध्ये सुद्धा, त्या कार्यक्रमामध्ये सुद्धा जे आमचे राज्याध्यक्ष आहेत एस एम देशमुख सर, त्यांनी आपल्या पत्रकार संघाचं तोंड भरून कौतुक केलं किंवा महाराष्ट्रात कुठं बी नाहीत परंतु मी पत्रकार भवन उभं केलं. आम्ही त्यांना आमचं आपल्या सर्वांचा मोठेपणा सांगितला, बाबा ग्रामपंचायतनं आम्हाला जागा दिली, तत्कालीन आमदारांनी आम्हाला सात लाखाचा निधी दिला आणि ग्रामीण भागात पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठेच नाही सर असं. आणि तर एवढं असताना या पद्धतीनं सगळेजण आज जवळपास वीस वर्ष झाली गुरुजी, तर तुम्ही त्याचे साक्षीदारच आहात. वीस वर्षापासून पत्रकार संघ आपला चालू आहे. या अगोदर <clears throat> मारतळा, कोठा तिथले सगळे पत्रकार लोक, म्हणजे या आपल्या पोलीस स्टेशन अंतर्गत जे बासष्ट गाव होते, या बासष्ट गावाच्या अंतर्गत जेवढे पत्रकार लोक काम करतात ते सगळे आपल्यासोबत. मग नंतर हळूहळू आता ज्याच्या त्याला घर, ज्याच्या त्याला घरटं म्हणल्यासारखं मारतळा पत्रकार संघ झाला, नंतर शिराढोण पत्रकार संघ झाला. पण तरीही आपल्या पत्रकार बांधवांनी किंवा आपल्या पत्रकार संघानं आवाज दिल्याच्या नंतर आजही सगळे पत्रकार एकत्र आपल्या पत्रकार भवनामध्ये एकत्र अर्ध्या रात्री येतात. कारण ही आपली मातृसंस्था असल्यासारखी इथून आपली स्टार्टिंग आहे सगळ्यांची आणि आम्हाला सगळ्याला अभिमान आहे. आमच्यासोबत असलेले आज ते खूप मोठे झाले, सोबतच असलेले म्हणजे ते कृष्णा जोमेगावकर असतील किंवा मनोहर कदम असतील, संतोष पांडागळे असतील, आपले तुंबरफाई सर असतील, हे लोक म्हणजे आमच्या सानिध्यात राहिलेले आपल्यासोबतच. पण आज ते आमचे देवीदास डांगे सर असतील, आज म्हणजे गावात पत्रकारिता करता करता आज ते अख्खा जिल्हा सांभाळतात. म्हणजे ही जी आहे तर या म्हणजे गावकऱ्यांचं प्रेम आणि ह्यांचं कार्य करण्याची आमची सगळ्याची शैली यामुळं थोडंसं आहे. आणि सर्व पत्रकार बांधवांची जी काही त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं खरीचा वाटा म्हणून बातम्यांच्या माध्यमातून जी जी आम्ही दखल घेतो किंवा जो पाठपुरावा करतो त्याला हे अशा पद्धतीनं हळूहळू यश येत असतं. एक तर तुमचं म्हणजे हे सहकार्य आणि आमचं थोडंसं टेकन, या पद्धतीनं काय होतंय की आगामी काळामध्ये म्हणजे मोठ्या प्रमाणावर निधी यावा, जिल्हा परिषदचा यावा, खासदाराचा यावा, आमदाराचा यावा, निधी जास्तीत जास्त जेवढा गावात येईल तेवढे विकास कामं जास्त होतील.
स्वर्गीय दांगेकरांच्या स्मृती अभिवादन. सहा जानेवारी हा दिवस होता, परंतु आपली स्थानिक अडचण असल्यामुळे ग्रामपंचायतीने त्या दिवशीच आपला सत्कार ठेवलेला होता पत्रकारांचा, आज आपण ठेवलेला आहे. या सन्मानाच्या निमित्ताने पत्रकार सर्व पत्रकारांचा आपण सन्मान करत आहोत ग्रामपंचायतर्फे. या गावचे सरपंच ताई, त्यानंतर आमच्या ग्रामविकास अधिकारी शिंदेताई, या ठिकाणी उपस्थित सर्व पत्रकार बंधू. या दोन चार दिवसामध्ये पत्रकार जेव्हा दिन होतो तेव्हापासून मी ते पेपर चालतो. त्या पेपरमध्ये अनेक प्रकारच्या गोष्टी पत्रकाराच्या संदर्भामध्ये आलेल्या आहेत. ताईने एक उल्लेख केला, निगेटिव्ह भाषा राहू नये आपण, बरोबर.
आवश्यक त्या ठिकाणी राहावे लागते, नाही असं नाही. त्यामुळे पत्रकाराच्या आधारावर हिंदुस्थानच नव्हे, पत्रकारिता पूर्ण जगात चालते. त्यामुळे समाजाची प्रगती करण्यासाठी समाजातले जे दोष आहेत ते दोष देखील उजागर केलं पाहिजे, दाखवले पाहिजे समाजाला. आणि पत्रकार आहेत, पत्रकारिता आहे, प्राचीन काळापासून, म्हणून सगळे पुढारी, सगळे अधिकारी नीट जागेवर आहेत. आणि एवढं असताना देखील पाहतो आपण इतकं सगळं आहे, परंतु चार चार खोल्यावरून पैसे देखील आजही सापडायचे, मोजायला वेळ मिळणार, म्हणजे इतका वेळ पुरे होणार. परवा गबाळ सापडला, रोज गबाळ सापडत आहे. तर हे सगळं असताना देखील चालू. आता पैसा कुठून आला? हा पैसा या देशातला, हा पैसा आपला सगळ्यांचा. पण असे लोक आहेत, परंतु पत्रकारितामुळे आणि पत्रकारामुळे सगळ्यांच्या मनामध्ये दहशत आहे आणि त्यांनी कुठेतरी ही बातमी देण्यामुळेच सरकारला जाग आली. पण सरकारचे जरी डोळे असले अनेक ठिकाणी, तरी मी काय सांगितलं की सूर्यापेक्षा देखील जास्त कवी बघतात आणि कवीपेक्षा जास्त पण पत्रकार बघतात. पूर्ण देखील देतो कवी म्हटल्याप्रमाणे अनेक गोष्टी आहेत पत्रकाराच्या संदर्भामध्ये. बावीस तारखेला रामललाची अयोध्येला स्थापना आहे. चौदा तारखेपासून आपल्या देशामध्ये दिवाळी साजरा करण्यासाठी अशा प्रकारचा जो उत्सव असतो तो उत्सव आपण सगळ्यांनी करावा, अशा प्रकारच्या सूचना अशा प्रकारच्या सूचना म्हणण्यापेक्षा विनंती प्रधानमंत्रींनी आपल्याला मोदीजींनी केलेली आहे. आता ज्यांनी सांगितले की स्वच्छतेचा विषय, पत्रकार भवनाच्या पुढे घाण आहे, दवाखान्याच्या पुढे घाण आहे, गावात देखील बऱ्याच ठिकाणी <clears throat> कचरा साचलेला आहे, काही ठिकाणी नाल्या तुंबलेल्या आहे. त्यामुळे ताईंना माझी विनंती आहे की आपण ग्राम विकास अधिकारी आपली पोस्ट आहे, सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य यांना कामाला लावायचं काम तुमचं आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं गावातली स्वच्छता कशी होईल, कारण मोदीजींनी सगळ्यांना विनंती केली की आपण जिथं राहतो घर, त्याचा परिसर स्वच्छ ठेवा.